मंडपात येऊन बसून या देवीचं दर्शन तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला सद्बुद्धी सुचेल.
कमीत कमी जे ह्याच्या अगोदर एक कमरे एवढं खड्डे होते, गाडी सुद्धा चालवायला म्हणजे पायी जायचं सुद्धा.
हा.
माझं त्या सर्वांना एवढं आव्हान आहे उपोषणाला बसलेल्यांना की तुम्ही इथं या, बघा.
हा बक्षीसपत्र करून दिलं आहे.
बक्षीसपत्र केलेलं आहे. हा
आपल्या ग्रामपंचायतच्या फाईल आहे ती सब बक्षीसपत्र सगळ्या सगळ्यांनी माहिती आहे.
हा हा. आरोप केला गेलाय त्यांची शेती या भागाकडे नाहीये.
त्यांनी आरोप केला करणे.
आता हे काम होऊन एक वर्ष झालं, हे काम हो एक वर्ष होत आलंय आणि आज आता ते जागे झालेत.
बर, एक एक कालावधी एक वर्ष होऊन गेलं. हा, म्हणजे एकंदरीत जे विरोधकांनी तुमच्या ग्रामपंचायत विरोधकांनी जे आरोप केलेला ते सर्व चुकीचं असं म्हणणं आहे आपलं.
चांगलं काम केलं असताना आमच्या विरोधकांनी राजकारण म्हणून ही भूमिका घेतलेली आहे.
पहिला रस्ता हा कसा होता नेमका?
पहिला हा रस्ता चोवीस वर्षापूर्वी
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर तालुक्यातील बाबुळगाव या गावात उभा आहे. याचं कारण असं की काल ग्रा बाबुळगाव ग्रामपंचायतीच्या केलेल्या कारभाराविषयी काल गावातील नागरिकांनी उपोषण धरले होते आणि त्या अनुषंगाने त्यांची बाजू देखील आपण ऐकण्यात होती. आता जे ग्रामपंचायत इथे ग्रामपंचायत सरपंच आहेत, आपण त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नेमकं हा प्रकार काय आहे, खरंच भ्रष्टाचार झाला आहे की नाही ते आपण घेऊया. मी सध्या आता जो त्यांनी आरोप केला होता की मुर्मीकरण जे झालं होतं ते झालंच नाही आहे किंवा या अनुषंगाने जो रस्ता तिकडे झालेला की हा झालाच नाही आहे, हा रस्ता मुळात हा मुर्मीकरण पूर्ण झालेला दिसतोय. हा रस्ता तुंगत ते बाबुळगाव रस्त्याचं जे मुर्मीकरण झाल्याचं काम दिसून येत आहे. एकंदरीत सरपंच साहेब आपल्या सोबत आहेत. ना काय नाव काय आपलं?
सरपंच अमोल कोरके आहेत, मी माजी सरपंच प्रतिनिधी आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की काल बाबुळगाव येथे माजी सरपंच यांनी उपोषण केलं होतं. त्या उपोषणाचा त्यांचा पहिला मुद्दा होता की बाबुळगाव ते तुंगत हा रस्ता न करता पैसे उचलले, त्यांचं म्हणणं होतं.
ते त्यांचं म्हणणं आहे की तेहतीस लाख रुपये जे असं ते मुर खरं तेहतीस लाख रुपये मंजूर झाले काय या रस्त्याला?
हां, मुळात पंच तीस
पंचवीस पंधरा
नाही पन्नास चोपन्न योजनेतून दोन कामं या रस्त्याला पडली. मुळात बाबुळगावच्या पूर्वेला इजिमा अठ्ठ्याण्णव या क्रमांकाचा एकच रस्ता आहे आणि बाबुळगाव ते तुंगत हा एकमेव रस्ता बाबुळगावच्या पूर्वेला आहे, हे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. आणि दहा दहा लाखाची दोन कामं पन्नास चोपन्नमधून मंजूर झाली, त्यापैकी ती दोन्ही कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. दोन्ही कामावरती निधी खर्च झाला. जवळजवळ दीड महिना आम्ही हे काम करत होतो. ऐन पावसाळ्यात हे काम केलं. माझं तर असं मत आहे, खडीकरणाची कामं बहुतांश संपूर्ण जिल्ह्यात होतात, पण मी सरपंच प्रतिनिधी म्हणून किंवा गा गावचा ग्रामस्थ म्हणून असं आव्हान करतो किंवा तुम्ही फिरताय, तालुक्यात इतकं दर्जेदार काम कुठं झालेलं नाही. जवळजवळ काय ठिकाणी चार फूट, काय ठिकाणी दोन फूट, काय ठिकाणी तीन फूट इतक्या जाडीचा आणि रुंदीसुद्धा त्याच मापानं इतका चांगला रस्ता आम्ही केलाय. आणि हा
पहिली रस्ता पहिला रस्ता हा कसा होता नेमका?
पहिला हा रस्ता चोवीस वर्षापूर्वी पानंद रस्ता होता.
आनंद रस्ता थोडक्यात.
चोवीस वर्षापूर्वी इथं फक्त खडीकरण झालं होतं, पण काळी माती असल्यामुळं ते खडीकरण नाहीसं झालं होतं. गेल्या वीस वर्षा वर्षापासून शेतकऱ्यांची इतकी अवहेलना होत होती, एवढी तारांबळ उडाली होती की शेतकरी यायचे, रस्ता करा, मागणी करायची, पण कधी कोणी लक्ष दिलं नव्हतं. परंतु आम्ही या नवीन युवकांची ज्यावेळेस ग्रामपंचायतीला आम्ही निवडून सर्वजण आलो तेव्हा आम्ही पहिल्यांदा हा विषय पूर्ण करायचा अशी धारणा व्यक्त केली आणि त्याला यश आलेलं आहे. आणि एवढं चांगलं काम केलं असताना आमच्या विरोधकांनी राजकारण म्हणून ही भूमिका घेतलेली आहे. मला त्यांना एवढंच आव्हान करायचं आहे की लोकांसाठी आपण कामं करतोय, लोकांच्या समस्या सोडवण्याचं आपण काम करतोय. एखाद्या विकास कामाला खो घालण्यापेक्षा एखादं काम आणखी कसं चांगलं होईल, अजून चार कामं कशी येतील, यासाठी सर्वांनी मिळून ते केलं पाहिजे. तुमची सत्ता असताना आम्ही कधी तुम्हाला विचारलं नाही, परंतु आमच्या काळात आम्ही एवढी कामं आणायला लागलो, जनतेत तशी चर्चा झाली, आता ही पोरं काहीतरी चांगलं करतायत, कामं व्हायला लागली. गेल्या पंचवीस वर्षापासून तर
राजकीय सूडभावनेनं असं त्यांचा आरोप केला गेला असं वाटतं आपल्याला?
तसा मला वाटतंय याचं कारण असं की आता निवडणुका थोड्या दिवसावर आलेली आहेत. आता बावीस तारखेला आरक्षणाची सोडत आहे. साडेचार वर्ष आता हे काम होऊन एक वर्ष झालं, हे काम हो एक वर्ष होत आलंय आणि आज आता ते जागे झालेत.
बर, एक एक कालावधी एक वर्ष होऊन गेलं. हा, बर बर काय म्हणता सरपंच साहेब, रस्त्याची पहिली परिस्थिती काय होती?
त्याच वेळेस तुम्ही अडवायचं ना, ज्यावेळेस काम
आता आता त्यांनी तेहतीस लाख रुपये रस्ता मंजूर झाला होता, रस्ता केलाय, तो खर्च पण केला असं देखील, पण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं देखील म्हणणं आलं त्यांचं.
पहिल्यांदा दोन हजार एकला माझं नाव अमोल बबन कोरके, सरपंच प्रतिनिधी.
आपलं नाव सांगा आपलं. हां
पहिल्यांदा दोन हजार एकला आम्ही एजन्सीमधून हे काम आमची ग्रामपंचायत असताना घेतलं होतं.
हां
त्यावेळेस मातीचा भरावा आणि खडीकरण फक्त केलं.
हां
त्यानंतर पाणी दलदल, कॅनलचे दलदल असताना माझं क्षेत्र आहे खाली, मी जाताना माझ्या माझ्या व्यथा मला माहिती आहे त्या काय आहे त्या, किंवा इथल्या सर्व शेतकऱ्याला माहिती होतं. मग या रस्त्याची मंजुरी आणली आणि रस्त्याचं कामही चांगल्या प्रकारे केलं. ह्या रस्त्याचं काम पाहून त्यांच्या इकडं शेतीनं येणं जाणं नाही, त्यांना इथलं काहीच गंध नाही.
माहिती नाही.
बर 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 म्हणजे ज्यांनी आरोप केला गेलाय त्यांची शेती या भागाकडे नाहीये.
हा क्षेत्र कुणीकडला आहे सगळे सगळ्यांनी माहिती आहे. त्यांनी आरोप करा करण्याबद्दल आमचं मत काही नाही.
बर,
आरोप हा विरोधक करत असतात, त्याचा बी त्यांना आम्हाला काय ते दुःख नाही. पण प्रत्यक्ष लोकांना येऊन बघावं, अधिकारी येतील सांगतील, तुम्ही तर आता आल्यावर बघितला रस्ता, आज रस्ता तीन चार फुटानं उचलून घेतलेला आहे. हा रस्ता आम्ही तुंगत रस्ता ही तो खालच्या बाजूला गेला तर डांबरीकरण झालेला आहे रस्ता तुंगतचा, त्या रस्त्याला आम्ही मिळवलेला आहे रस्ता, तो बाबुळगाव तुंगत रस्ता.
आणि त्यांचं मत आहे
साधारण किती किलोमीटर आहे बाबुळगाव त्यात रस्ता केलेला आपण आता किती किलोमीटर आहे?
अडीच अडीच तीन किलोमीटर असेल सगळा टोटली अडीच किलोमीटर असेल ना, दोन टप्प्यात झालं आहे ना.
हा बरं बरं. काय रस्त्याच्या काय अडी अडचणी होत्या? तुम्ही ह्या भागातलेच आहेत का इथं?
हो, मी आता ह्या भागात माझी मला ये जा करावं लागते दररोज ह्या ह्या रस्त्यावरून.
बर, ह्या रस्त्याने. बर.
हां, कमीत कमी जे ह्याच्या अगोदर एक कमरे एवढं खड्डे होते, गाडी सुद्धा चालवायला म्हणजे पायी जायची सुद्धा अडचण होती.
हा बर.
मग आता हे आम्हाला चांगलंच झालं ना, कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के लोक ह्या रस्त्याने ये जा करतात.
भ्रष्टाचार झाला म्हणून सांगतील की?
भ्रष्टाचार करतात झाला म्हणून सांगतात का?
हा
त्यांचं ह्या भागात काहीच नाही, त्यांची शेती नाही, त्यांना काय माहीत नाही इकडले व्यथा, इकडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत त्यांना काय माहीत नाही.
हा
काही करतील, काही बोलतील. अहो आता हायवे सारखा रस्ता झाला, फास्ट पाच मिनिटात जाते शेतात. अगोदर एक तास लागायचा कंप्लीट शेतात जायला.
हा
आम्हाला मोटर चालू करायची म्हणलं तर पायी जायला एक तास लागायचा खाली जायला. आता पाच मिनिटात जाते लगेच गाडीवरती. असं चालायचं म्हणजे असं चालायला सहज येत नव्हतं, सहज इतकं बेकार रस्ता झालता.
हा. होय, ह्याच्या अगोदर हे देखील आता रस्त्याचं झालं, ह्याच्यानंतर त्यांनी कुठलं मंदिराचं म्हणा ते दलित वस्तीचा निधी तिकडं वळवण्यात आला असं झालं, वळवून येत नाही असं देखील म्हणणं आलं.
मला आवर्जून सांगायचं आहे, आपण आता रस्त्याच्या विषयी बोलतोय.
हा
मी तुम्हाला दलित वस्तीच्या कामाच्या ठिकाणी नेणार आहे.
हा
अंबाबाई मंदिराच्या समोर जो सभामंडप आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत.
हम्म
पण मला जे काल उपोषणाला बसले होते त्यांना एवढंच आव्हान करायचं आहे की तुम्ही एखाद्या विकासाच्या कामाला खीळ न घालता तुम्ही त्या काम झालेलं ते या ठिकाणी यावं, ते बघावं. लोकांचा गैरसमज पसरवण्याचं काम हे करत आहेत, तर तसं करू नका. आता मुळात काय आहे, आम्ही आता तिघं सरपंच या कालावधीत झालेलो आहे. आमची प्रत्येकाची इच्छा एकच होती की आपल्या कालावधीत एखादं चांगलं काम झालं पाहिजे.
हम्म हम्म.
त्या ईर्ष्येनं, त्या जिद्दीनं आम्ही काम करत सुटलो, त्या जिद्दीनं आम्ही काम करत सुटलो.
ह्या पंच ह्या पाच वर्षात तरी
आणि आता गणदादा होते प्रतिनिधी, त्यावेळेस त्यांच्या काळात चांगली कामं झाली. जवळजवळ तीन चार सभामंडप झाली आहेत, काय गटारीची कामं झाली. माझ्या काळात रस्त्याची कामं बऱ्यापैकी झाली. यांच्या काळात सुद्धा आम्ही आता ह्या सरपंचासुद्धा काळात चांगली कामं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ते तसे आहेत. आजच ते आमदारांकडे जाऊन आलेत, बाबळगाव वेशीच्या कामासाठी आमदारांना त्यांनी मदत मागितली. इतकं पळून आम्ही कामं करतोय, याचाच कुठंतरी त्यांना थोडासा त्रास होतोय. आता यांचं गावात नाव होऊ नये, लोकांच्या प्रती आता याचा थोडासा बिमोड करायचा आणि उद्याची राजकीय निवडणूक कशी आपल्याला सोपी जाईल असे ते त्यांचा थोडासा प्रयत्न असू शकतो, असा एक अंदाज आहे. पण त्यांनी या ठिकाणी यावं, हा बाबळगाव तुंगत रस्ता पाहावा आणि उद्या आता चौकशीला अधिकारी येतीलच, ते तेही बघतीलच. परंतु माझं त्या सर्वांना एवढं आव्हान आहे उपोषणाला बसलेल्यांना की तुम्ही इथं या, बघा, जनतेच्या तुम्ही प्रतिक्रिया घ्या. आज आता राहुल चव्हाण रोज या रस्त्याने ये जा करतो.
बरं, इकडे काय नाव काय आपलं?
महादेव सदाशिव रुपनर, बाबुळगाव.
गाव कुठलं? बाबुळगाव. बाबुळगाव ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झालाय, खरं आहे का खोटं आहे आता रस्त्याचं म्हणते?
नाही, खोटा आहे. हे रस्ता इथं येऊन बघावा त्यांनी.
हा, मग हे त्यांनी बघायला यायला पाहिजे, मग का आले नाहीत मग?
ते कोण ते इथं येतच नाहीत. हे राजकारणाला साठी हे करतात आणि दुसरं काय.
बर,
आता इलेक्शन आलं नाही होय.
काय करताय तुम्ही?
आम्ही शेती करतो.
ग्रामपंचायत काय संबंध नाही आपला काय, म्हणजे सदस्य बिदस्य आहे का तुम्ही?
नाही, ग्राम आहे का सदस्य? आहे, सदस्य आहे.
सदस्य आहे. हा हा हा.
बर, काय मग काय सल्ला द्यावा तुम्ही आता?
आता तेच काम आहे की समोर, सल्ला तेच काय,
काम समोर आपलं दिसतं येतं.
काय म्हणताय?
काम तर आहे ना समोर, सल्ला काय द्यायचा आहे?
बर,
काम तर दिसतं नाही व्यवस्थित काम.
समोर येऊन बघायचं.
मंदिर गेला, भ्रष्टाचार झाला हे.
अहो भ्रष्टाचार या ना पुढे दाखवा कुठं भ्रष्टाचार झालाय.
बर,
काम तर दिसतंय तुम्हाला समोर आहे, तुम्ही आता बाईट घेताय, समोर दिसतंय तुम्हाला काम आहे का नाही नीट ते.
हा हा,
मग ते तुम्ही बघावं व्यवस्थित, इथं येऊन बघावं कशी व्यथा आहे तिथल्या लोकांच्या, ह्यांनी किती त्रास यांना सहन करावा लागला असेल पहिला. आता चांगलं झालं तर उगं हे करायचं का?
बर.
हं?
बक्षीसपत्र आणि मंदिराचं नेमकं काय प्रकरण आहे ते?
बक्षीसपत्र आणि मंदिराचं प्रकरण काय नाहीच, ह्यांनी तयार केलेलं प्रकरण आहे.
बर,
मंदिर तर आहे अस्तित्वात, शिवकालीन मंदिर आहे.
हा,
इथं आमचा ज्योत आणण्याचा आणि मंदिराच्या पौर्णिमेचा कार्यक्रम मोठा ठेवतो.
अंबाबाईचं मंदिर आहे.
अंबाबाईचं मंदिर जवळजवळ मी पस्तीस वर्षापूर्वी ज्योत आणण्याचा आणि अंबाबाई मंदिराचा कार्यक्रम मी स्वतः चालू केलेला आहे पहिल्यापासून. तेव्हापासून इथं बसायला सावली नव्हती.
हा,
आम्ही आपली झाडं तयार केली, झाडं बी ते वटली काही दिवसांनी. मग नंतर खासदार साहेबाकडं रणजित निंबाळकरांकडे आम्ही हेल्पड घालून हे मंदिर मंजूर करून आणलं. आणि त्या मंज मंजूर करताना त्या पत्रातसुद्धा असा उल्लेख आहे की अंबाबाई मंदिरासमोर, आणि ते अंबाबाई मंदिरासमोर आहे का नाही तुम्हाला सगळ्या गावाला माहिती आहे. आणि येणाऱ्या माणसाला बसाय उठा जागा तर पाहिजे ना. आरोप करा करण्यामध्ये आमचं काही मत नाही तुम्हाला.
ही जागा कोणाची आहे नेमकी ही नेमकं?
दिलीप त्र्यंबक चव्हाण यांची जागा हा बक्षीसपत्र करून दिलं आहे.
बर, त्यांनी बक्षीसपत्र केलेलं आहे. हा
आपल्या ग्रामपंचायतच्या फाईल आहे ती बक्षीसपत्र, आता ते नाहीत म्हणतात, नाही तर नाही, जागा
हा हा, मग तुम्ही नाही म्हणले ते कागदपत्र त्यांच्या पुढे सादर केलं नव्हते का मग?
केलेले बघून जातात ना, कोणी येऊन द्या बघून जाऊ द्या, अजूनही त्यांना दाखवू आम्ही.
हा, बर. काय म्हणणं आहे त्यांचं तरी?
हे नाही त्यांचे बा जे खरेदी खत आहे ते विरुद्ध बाजूला आहे, हे दुसरीच बाजू आहे, एकत्रित कुटुंबातला आहे, हे त्यांचं म्हणणं येत आहे.
हम्म.
पण तसं वस्तुस्थिती ते नाही ना बाबा, कुणाचा त्यांच्या बरं एकत्रित कुटुंब त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जाऊ. एकत्रित कुटुंब एकत्रित कुटुंबात कोणाची तक्रार आहे का माझ्या जागी दिलेली आहे?
तसं एकंदरीत बक्षीसपत्र दिलं म्हणल्यानंतर तिथं आरोप प्रत्यारोपणचा विषयच आला ना पाहिजे त्यांच्याकडून.
बरोबर आहे, त्यांनी सहकुशीनं आणि न रुपयाची अपेक्षा करता त्यांनी बक्षीसपत्र केलेलं आहे.
मग एकही रुपया घेतला नाहीये, म्हणजे दिलीप चव्हाण यांनी एकही रुपया घेतला नाहीये.
एकही रुपया नाही, नाही नाही नाही.
किती गुंठे जागा आहे?
कारण काय, त्यांच्या क्षेत्रातलंच अंबाबाई मंदिर आहे पहिलं, त्यामुळं त्यांनी पाच गुंठ्याचं बक्षीसपत्र दिलं मोठेपणानं, आणि त्यांचं संपूर्ण क्षेत्र त्यांचं आहे.
हा हा, बर
आणि प्रत्येक गावातलीच काय, आमच्या गुरसाळसारख्या गावातले सुद्धा इथं लोक येतात यात्रेसाठी, निवाराच नव्हता कुठल्या प्रकारचा, त्याकरता त्यांनी दिलं बक्षीसपत्र. आम्ही मागितल्या मागितल्या त्यांनी दिलं, त्याकरता मंजूर करून आलं. ग्रामपंचायत मार्फत आम्ही काम केलं चांगल्या प्रकारचं. आणि नंतर आता ते बरं दिसायला, इकडल्या एरियातल्या जाणाऱ्या लोकांना काम दिसायला लागलं. मग काय करायचं तर बक्षीसपत्र खोटं आहे, कुठं काय खोटं आहे असं. बरं बक्षीसपत्र खोटं आहे, मग तुम्ही म्हणताय ना तुम्ही दाखवा आम्हाला अंबाबाई मंदिरच नाही असं दाखवून द्या, आम्ही मान्य करू. तुम्ही अंबाबाई मंदिरापुढे घेतलं नाही तर मान्य बी करू.
बर.
पण तुम्ही अंबाबाईच्या मंदिरापुढे उल्लेख केला असता ना,
हे अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं का हे नेमकं एक बक्षीसपत्र दिलेलं आहे किंवा त्यांनी जे आरोप केले त्यांच्यावर त्या संदर्भात?
अधिकाऱ्यांना आम्ही बक्षीसपत्राची कॉपी दिलेली आहे, तिथं शंभर रुपये स्टॅम्पवर बक्षीसपत्र घेतलेलं आहे.
बर. हां हां.
त्यामुळं अधिकाऱ्यांनी स्वतः पाहणी करून बक्षीसपत्र इथं दाखवलं आहे आम्हाला सगळ्यांना, इथं लोकांना पूजा करताना पूजा करताना आम्ही फोटो आहेत सगळं, आणि मग नंतर चालू केले. इथं आमचं जय भवानी तरुण मंडळ आहे ना, कमीत कमी शंभर दीडशे पोरं आहेत.
बर बर. काय नेमका प्रकार काय आहे इथला? ह्याचा जो बक्षीसपत्र देण्यात आला त्याच्यावर देखील वाद आरोप देखील ते करण्यात आला होता नेमकं.
आपण सुरुवातीपासून हे सभामंडप कसा झाला इथून सुरुवात करूया.
हां.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या खासदार फंडातून दहा लाख रुपयाचा निधी या सभामंडपासाठी मंजूर झाला. मग तो निधी चालू ग्रामपंचायतीच्या आम्ही सर्व सदस्यांनी मिळावा अशी विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी मंजूर केला. आता हा सभामंडप मांडा बांधायचा म्हणल्यानंतर जागा पाहिजे ग्रामपंचायतीची ग्रामपंचायतची. मग दिलीप त्रिंबक चव्हाण हे पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आहेत, त्यांच्याकडे आम्ही विनवणी केली की आपल्याला हा सभामंडप बांधायचा असेल तर आपल्याला पाच गुंठ कमीत कमी जागा पाहिजे. मग त्यांनी स्वखुशीनं त्यांच्या या गटात हे मंदिर आहे आणि मंदिरासमोर एक चांगला सभामंडप असावा अशी सर्वांची इच्छा आहे. त्यांनाही तसं वाटलं आणि त्यांनी लगेच ग्रामपंचायतला पाच गुंठ जागा बक्षीसपत्र दिली आणि त्या जागेत हा भव्य असा सभामंडप उभा आहे. सगळ्या गावाला माहिती आहे, पंचक्रोशीतील लोक इथं येतात, त्या सर्वांना माहिती आहे. सर्वांची आता सोय झालेली आहे, गैरसोय टळलेली आहे. आता मुद्दा आहे बक्षीसपत्र दुसरीकडचं आणि सभामंडप दुसरीकडं असा विरोधकांचा आरोप आहे. माझी त्यांना आरोप का केला याविषयी माझे काय म्हणणं नाही, पण त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की हा मंडप ज्या ठिकाणी बक्षीसपत्र दिलेलं आहे त्याच जागेत उभा आहे. जर तुम्हाला आवश्यक असेल त्याची सर्व कागदपत्र आम्ही देऊ, तुम्ही बघा आणि कधीतरी या मंडपात येऊन बसून या देवीचं दर्शन तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला सद्बुद्धी सुचेल.
नाही, दलित वस्तीचा निधी इतर ठिकाणी वळवण्यात आला देखील असं देखील आरोप केलेला आहे.
बर.
काल जे ब- इथे उपोषणाला बसले होते त्यांनी काय म्हणणं आहे तुमचं?
हं.
मला नाव सांगा आधी.
माझं नाव गणेश माने, मी इथंच राहतो.
बर. मग दलित वस्तीमध्येच?
हां हां, दलित वस्ती महाग आहे इथं, महाग आहे आणि मोहरही घर आहे दोन चार इथं.
बरं बरं. हां हां.
हं. इथं मोहर सत्यवान देवा पाटोळे आहे, इथं राहते दोन चार आहेत दलित वस्ती घरे.
हां. काय नेमकं हे म्हणजे व, व- नेमकं रस्ता वळवण्यात आलाय का रस्ता नाही तर काय?
नाही ना, वळवण्याचा काय विषय?
हां.
आता दलित वस्ती आहे म्हणून टाकलेला रोड आहे हा ना, मग वळवणच काय?
बर, आहे का रस्ता हे?
मग हा हाय वा रस्ता आता मोहर घर आहे इथं, इथं मागं घर आहे ती.
बर. आता बघितलं आम्ही, बघितलं आता घरापर्यंत रस्ते आहेत एकेकाच्या इथे.
हम्म, आहेत ना.
मग त्याने असा असा आरोप का केलाय मग त्याने?
आता काय माहित त्यांच्या त्यांचं काय असेल ते असेल.
हा, आरोप कशासाठी केला गेलाय?
आरोप त्यांचा असा आहे की संत सावित्रीबाई फुले दलित वस्ती ही आपली या ठिकाणची दलित वस्ती आहे.
हा.
ही दलित वस्ती विस्तारित आहे.
या दलित वस्तीची लोकसंख्या
इथला निधी दुसऱ्या ठिकाणी वापरला गेला असं म्हणणं आहे त्यांचं.
हा त्यांचा आरोप आहे, तसं काही झालेलं नाही. आमच्या सा सावित्रीबाई फुले या दलित वस्तीची लोकसंख्या पंच्याहत्तर आहे. त्यातली दलित वस्ती जिथून सुरू होते तिथं पस्तीस ते चाळीस लोकसंख्या आहे. इतर जे तीस ते पस्तीस पस्तीस लोक आहेत ते इथून पुढं आहेत, म्हणजे संत सावतामाळी मंदिरापासून पुढं. मग जिथं सुरुवात होते तिथं प्रत्येकाच्या दारापर्यंत आपण कॉन्क्रीटीकरण केलेलं आहे. पूर्वीही झाले, आताही झाले. त्यानंतर जे काम कॉन्क्रिटीकरणाचं आलं ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. सुरुवातीपासून आपण पाहिलं. आता इथून पुढं सत्यवान देवबा पटोळेचं घर आहे, खाली केराप्पा दादा पाटोळे यांचं घर आहे, मोहन सरवदे यांचं घर आहे. मग त्या लोकांना आपण सेवा द्यायची नाही का? दलित वस्तीचा नियम काय सांगतो की दलित त्या दलित वस्तीतल्या शेवटच्या माणसापर्यंत विकासाचं काम पोहोचलं पाहिजे. त्या दृष्टीनं आम्ही काम केलेलं आहे. आणि या रस्त्याने पावसाळ्यात असू द्या, इतर काय कोणत्याही काळात असू द्या, शालेय विद्यार्थी येतात, त्यांची कोणत्याही प्रमाणात तारांबळ उडू नये, त्यांना येण्या जाण्यासाठी चांगला रस्ता असावा अशी लोकांची मागणी होती. आणि शेतकरी जातात, त्या लोकांनी आमच्याकडे अर्जही केला, आमच्या मुलाबाळांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही, ग्रामपंचायतीने दलित वस्ती अंतर्गत आमच्यासाठी एखादा रस्ता करावा असा अर्ज आहे आपल्याकडे.
म्हणजे एकंदरीत ज्या विरोधकांनी तुमच्या ग्रामपंचायत विरोधकांनी जे आरोप केलेला ते सर्व चुकीचं असं म्हणणं आहे का आपलं?
सावित्रीबाई फुले दलित वस्तीच्या मध्ये केलेले आरोप आरोप त्यांचे पूर्णपणे चुकीचे आहे, पूर्णपणे चुकीचे आहेत. कारण ही दलित वस्ती विस्तारित आहे, शेवटच्या माणसापर्यंत विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि योग्य पद्धतीनं काम झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शालेय विद्यार्थ्यांचा प्रश्न मिटलेला आहे चांगला रस्ता झाल्यामुळं. दररोज येता जाता सर्व दलितांचा हा येण्या जाण्याचा मार्ग मिटलेला आहे. अजून अजून त्यांची मागणी आहे, अजून राहिलेला आमचा रस्ता पूर्ण करावा. जिथं कॉन्क्रिटीकरण रस्ता संपलाय तिथून सत्यवान देवबा पटोळीचं घर अजून दोनशे मीटर अंतरावरती आहे. त्या व्यक्तीची मागणी आहे, मला वीज पोचली पाहिजे, मला रस्ता मिळाला पाहिजे, मला पाणी मिळालं पाहिजे. आम्ही फक्त सत्यवान देवबा माळीला काही अंतरापर्यंत रस्ता देऊ शकलोय, अजून त्याला आम्ही वीज देऊ शकलेलो नाही. आम्ही वारंवार वीज मंडळाकडे विनंती करतोय, ते आमच्या दलिताला वीज द्या, त्याच्या घरी अजून लाईट नाही, तो दिवा लावून झोपतोय व्यक्ती.
बर.
आणि त्याच्या मालकीने जी अजून अशी आमच्याकडे मागणी असते की संध्याकाळी जर माझी लहान लहान मुलं आहेत, एखादा जर संध्याकाळच्या वातावरणामध्ये साप वगैरे निघाला तर आम्हाला भीती वाटते, आम्हाला लाईट द्या. सातत्यानं पाठपुरावा चालू आहे वीज मंडळाकडे की आम आम्हाला एक दोन डाम जर दिले तर त्या सत्यवान देवबा पाटोळीला लाईट मिळेल, त्याला आम्ही फक्त रस्ता देऊ शकलोय. त्यानंतर खाली केरापा पाटोळे आहे, के केरापा सर्वदे या लोकांची सुद्धा मागणी आहे, आम्हाला रस्ता द्या, आम्हाला लाईट द्या. आता त्याची सुद्धा आम्ही वरिष्ठ पातळीवर साहेबांशी चर्चा करून त्यासुद्धा लोकांना आम्ही वीज रस्ता देण्यासाठी प्रयत्न करू.